काय सांगतात?
आज औरंगाबाद आपले आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने विश्रामगृह येथे तातडीची बैठक महत्वाच्या प्रमुख प्रमुख कार्यकर्त्याची बोलवण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये मनपा प्रशासनाने जे अतिक्रमणाच्या नावाखाली मागासवर्गीय आंबेडकरी समाजाचे जे काही घरं उद्ध्वस्त केलेले आहे आणि ते कुटुंब रस्त्यावर आणलेलं आहे, अशा कुटुंबाचं पुनर्वसन आजही झालेलं नाही आणि ही प्रक्रिया करत असताना कुठल्याही कायदेशीर बाबीचा अवलंब करण्यात आला नाही. याबाबत औरंगाबाद खंडपीठाने मनपा प्रशासनावर ताशेरे ओढलेले आहे. त्यानंतर मग मनपा प्रशासनाने कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब केलेला आहे. परंतु जी लोक पावसाळ्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश असताना एक जून ते तीस सप्टेंबर पर्यंत कुठलंही अतिक्रमण काढण्यात येऊ नये अशा पद्धतीचे असताना सुद्धा मनपा प्रशासनाने राजकीय दबावाखाली किंवा कोणाला खुश करण्यासाठी हे जाणून बुजून हातावर पोट भरणाऱ्या लोकांना बेघर करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच्या त्या लोकांचं कुठल्याही पुनर्वसनाबाबतचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला नाही. तसंच हर्सुल आणि चिकलठाणा गावठाणामधले गावठाणातले जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहे ते रस्त्यामध्ये बाधित होत आहे म्हणून त्यांना काढण्याचा तो काही डाव या ठिकाणी मनपा प्रशासनानं केलेला आहे, त्याचा जाहीर निषेध आम्ही करतो. कारण मनपा होण्यापूर्वी हे हर्सुल आणि चिकलठाणा हे गाव ग्रामपंचायत त्या ठिकाणी होती आणि त्या काळामध्ये हे पुतळे बसवण्यात आलेले होते. परंतु हे पुतळे हलवताना तर त्यांना जे जर तिथल्या लोकांना किंवा आंबेडकरी जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय ते सन्मानपूर्वक बसू नये किंवा त्यांचं स्थलांतर सन्मानजनक झालं पाहिजे अशा मागणीसाठी महानगरपालिकेवर आम्ही येणाऱ्या सात तारखेला मशाल मार्च काढण्याचं जे आम्ही नियोजन केलेलं आहे भडकल गेट ते महानगरपालिकेवर, तर बाबासाहेबांचे भडकल गेट येथे येथून ते मशाल मार्च आमचा निघणार आहे. आणि अशा पद्धतीसाठी या आजच्या या बैठकीचं प्रमुख कार्यकर्ते आमचे कोर कमिटीचे जे सदस्य आहे, आमच्या समितीचे जे काही पदाधिकारी आहे, अशा मोजक्या कार्यकर्त्या कार्यकर्त्याची बैठक आणि विचारविनिमय घेऊन आता हा सात तारखेचा विशाल मार्च महानगरपालिकेवर काढण्यात येणार आहे. आणि अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही यामध्ये जे जे काही पीडित कुटुंब आहे, ज्या पीडित कुटुंबाला तर पुनर् पीडित कुटुंबांनी आंबेडकरी समाजाने या मशाल मार्चमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हावं असं आवाहन आम्ही आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने करत आहोत.
इकडे पण लोकांनी इशारा दिलाय सामूहिक आत्मदहनाचा. तर काय आपण बाकी इतर संघटनांना पण आवाहन करतात की वेगवेगळ्या न लढता सर्वांनी एकत्र येऊन अतिक्रमणाच्या या लढाईमध्ये सामील व्हावं?
तिथल्या गावकऱ्यांनी अं, तिथल्या गावकऱ्यांनी त्या त्या आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढण्यात येणार आहे म्हणून आत्मदहनाचा इशारा दिलेला नाही. ज्यांच्या ज्यांच्या ज्या रस- त्या गावकऱ्यांनी तो इशारा दिलेला आहे. आंबेडकरवादी संघर्ष समिती ही सामाजिक प्रश्नावर आणि जाती अत्याचारावर काम करते. ज्या ज्या ठिकाणी आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी त्या न्याय देण्याचं काम मागील पाच वर्षापासून अं, आंबेडकरवादी संघर्ष समिती करत आहे.